जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे नंदुरबार लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत लोकसभेची उमेदवारी टोकरे कोळी समाजाचे हेमंत मन्साराम सूर्यवंशी हे करीत असून, त्यासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून वंचित बहुजन आघाडीचे युवक नंदुरबार जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने आदिवासी नंदुरबार लोकसभा क्षेत्रासाठी पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यात येत असल्याने, त्यातून टोकरे कोळी समाजाचे हेमंत मन्साराम सूर्यवंशी यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली असल्याची माहिती आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे. त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीने लोकसभेचा उमेदवार नंदुरबार मतदारसंघातून निवडून आल्यास वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने व कटिबद्धतेने प्रयत्न करण्यात येईल. आदिवासी बांधवांसाठी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या कायद्यात योग्य ते कायदेशीर दुरुस्तीअन्वये सुलभतेने जात प्रमाणपत्र वितरणाच्या दृष्टिकोनातून पावले उचलण्यात येतील. तापी नदीवर बांधण्यात आलेल्या बॅरेजचे पाणी शेत शिवारात प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टीने सर्व स्तरावर काम करण्यात येईल. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात तालुका निहाय औद्योगिक वसाहतींचे निर्मितीकरण करण्यात येईल. नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील कुपोषण दुर्गम भागातील आरोग्याचे प्रश्न, सिकलसेल ॲनिमिया, महिलांची सुरक्षा व त्यांचे सक्षमीकरण या प्रश्नांवर पक्षामार्फत उपायात्मक काम करण्यात येईल. शेतमजुरांना मजुरीकरता आवश्यक सर्व अवजारे उपलब्ध करून देण्यात येईल. सातपुडा पर्वतरांगांमध्ये विविध ठिकाणी पर्यटन स्थळांचे विकास कामे करण्यात येतील. सर्व शिक्षा अभियानांतर्गत आदिवासी दुर्गम क्षेत्रातील शाळांचे व विद्यार्थ्यांचे गुणवत्ता वाढीवर विशेष कामे करण्यात येतील. महिलांसाठी गृह उद्योग निर्मिती व त्याकरिता आवश्यक प्रशिक्षण केंद्र जिल्हाभरात तालुका निहाय उभारण्यात येतील. नंदुरबार नगरपालिका क्षेत्रासह जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रातील व्यापारी वर्गासाठी व्यापारी संकुल शतांसह जागा उपलब्धतेनुसार सोलर पॅनल लावून कमर्शियल वीजदर कमी करण्यात येऊन वीज उपलब्ध करण्यात येईल, असे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार हेमंत मन्साराम सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली असून, आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष प्रियादर्शी तेलंग, प्रदेश उपाध्यक्ष फारुख मोहम्मद, प्रदेश उपाध्यक्ष गोविंद दळवी, तसेच नंदुरबार जिल्हा युवक अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार हेमंत मनसाराम सूर्यवंशी यांचा नंदुरबार लोकसभा साठीचा उमेदवारी अर्ज हा चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात येणार असल्याची देखील माहिती यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून वंचित बहुजन आघाडीचे युवक नंदुरबार जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार लोकसभा क्षेत्रात वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून मी हेमंत मनसाराम सूर्यवंशी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. साधारण दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आमचा लोकसभेसाठी अर्ज दाखल होईल. त्याकरिता पक्षाने वेळोवेळी दिलेली भूमिका, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली भूमिका, त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात असलेले विविध प्रश्न, आदिवासींचे प्रश्न, मग सिकल सेल ॲनिमिया हो, आरोग्याचे प्रश्न असो, सातपुडा पर्वताला टुरिझम म्हणून घोषित करण्याचे प्रश्न असो, या सर्व प्रश्नांसह आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि त्यासह सर्व तोलामोलाच्या कार्यकर्त्यांसह ही सर्व लोकसभा पिंजून काढू आणि असलेली सत्ता आम्ही पलटून लावू आणि आगामी काळात नक्कीच वंचित बहुजन आघाडी या पक्षाची सत्ता भारतावर येईल यासाठी आमचे सर्व प्रयत्नशील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पार्टीची पक्षाची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंत आहे. मात्र नंदुरबारचे चित्र पाहिलं तर एक एक साधारण एक एका ठेकेदाराला सातशे आठशे कोटीचे कामं वाटप करण्यात आलं आहे. जसं दरा फाट्याचा रस्ता असो, फॉरेस्टचे कामं असोत किंवा जिल्हा परिषद पशु संवर्धन विभाग आणि कृषी विभाग यांचे जर का तुम्ही सोलर लाईटचे कामं पाहिले तर इथे पन्नास टक्के भ्रष्टाचार झालेला आहे. पन्नास पन्नास टक्के, तीस तीस टक्के या ठिकाणी वाटप होते आणि या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होतो. म्हणून या भ्रष्टाचाराला आम्ही वेळोवेळी नक्कीच उघड करू.